नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी मी कमेंटशी रिलेटेड बोलणार आहे. म्हणजे मला मागच्या वेळेला एक कमेंट आली होती की मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी कोणताही शिवण क्लास किंवा कोर्स असा कुठला केला नाही म्हणून, तरी मी बऱ्याच गोष्टी शिवल्या आहेत, हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे. मग त्यावरून एका मैत्रिणीने विचारलं होतं की तू शिवण क्लास केली नाहीस पण एवढ्या कसं काय गोष्टी शिवू शकतेस. तर मी कशाप्रकारे ब्लाऊज शिवायला शिकले किंवा ड्रेस शिवायला शिकले ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ब्लाऊज कटिंग करताना कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे. आता मी अगोदर काय करते, किती चेस्ट आहे ब्लाऊजची ती अगोदर बघते, त्या मेजरमेंटप्रमाणे अगोदर पेपर कटिंग करून घेते. आता हा पेपर कटिंग मी 32 साईजचा चेस्ट आहे त्याप्रमाणे कट करून घेतला आहे. म्हणजे एक माझ्याकडे चार्ट आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये चार्टसुद्धा दाखवेन. म्हणजे किती चेस्ट छातीला किती मेजरमेंट घ्यावं लागतं, शोल्डर, आर्महोल्स किंवा उंची. आणि तुम्हाला जर ब्लाऊजला आर्महोल्स कसे घ्यायचं, शोल्डर कसा घ्यायचा, गळाचा भाग, पाठीमागचा पुढचा भाग हा जर समजत असेल तर तुम्ही सहज शिवू शकता. बघा आता मला सुद्धा अगोदर थोडं कन्फ्यूज वाटत होतं, पण आता मी कोणत्याही साईजचा ब्लाऊज पेपर कटिंग व्यवस्थितपणे करते आणि त्यानंतर मी असं मग ब्लाऊज पीसवरती किंवा अस्तरवरती ठेवून कटिंग करून घेतो. आता 32 साईजला म्हणत असाल तर तुम्ही बघू शकता इथं या प्रकारे पेपर कटिंग करून घेतलेले आहे. आणि तुम्ही मैत्रिणींनो महत्त्वाची टिप्स म्हणजे इथं तुम्हाला जर ब्लाऊज हा कटिंग करायला येत नसेल तर तुम्ही अगोदर काय करायचं, हा असा पेपर कटिंगच करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, पेपर कटिंग केल्यामुळे समजतं की आपलं जे मेजरमेंट आहे ते बरोबर आलं आहे का नाही. मग त्यानंतर तुम्ही अस्तरवरती किंवा ब्लाऊजवरती ठेवून असं कटिंग करून घ्यायचं. मी या प्रकारेच करते, कोणत्याही साईजचा असेल तर मी यूट्यूबवरती सर्च करते अगोदर, काय नाही तर माझ्याकडे चार्ट आहेच, त्या चार्टप्रमाणे मी असे पेपर कटिंग अगोदर करून घेते आणि नंतर मग मी ब्लाऊजवरती ठेवून कट करते. आता बघू शकता तुम्ही इथं मी सुद्धा याच प्रकारे करत आहे. ज्यांना मैत्रिणींना जमत नसेल ब्लाऊज कटिंग करायला त्यांनी सुद्धा अशा प्रकारे करू शकता. अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं आणि तोच पेपर मग ब्लाऊजवरती ठेवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. आता इथे महत्त्वाला 4 पेपर महत्त्वाचे आहेत बघा, पाठीमागचा भाग, हात, समोरचा भाग आणि क्रॉसपट्टी, 4 भाग महत्त्वाचे आहेत. हे जर भाग तुम्ही कट करू शकाल तर इझिली तुम्ही ब्लाऊजसुद्धा कट करून घेऊ शकता आणि शिवू शकता. कटिंग हे महत्त्वाचं आहे ब्लाऊजमध्ये, कटिंग आलं तर स्टिचिंग सहजली येऊ शकतं. आणि आता हे ब्लाऊज मी घेतला आहे, जर परत मला 32 साईजचा जर साईजचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तो परत मी पेपर कटिंग वापरू शकतो. त्यामुळे तुमच्या आता ऑनलाईनसुद्धा बऱ्याच रेडीमेड कटिंग मिळत आहे, तुम्ही तेही घेऊ शकता, प्रत्येक साईजचे मिळत आहेत. आता इथे दुसरी महत्त्वाची टिप्स बघा. आता काय करायचं, मी अगोदर काय करते, असं आखून घेतल्यानंतर अगोदर तिथंच मी मेजरमेंट घेते आणि टक्स वगैरे सगळं आखून घेते. त्यामुळे काय होतं, परत कट केल्यानंतर परत एकदा टक्स घाला हे खूप जास्त अवघड होतं. त्यामुळे काय करायचं, अगोदर असं मेजरमेंट घातल्यानंतर हे असे टक्ससुद्धा तेव्हाच टिक मार्क करून घ्यायचे. आता इकडून बघू शकता मी हे अशा प्रकारे मार्क करून घेत आहे. काचपट्टीपासून 4 इंच आतमध्ये आणि जो मोठा टक्स आहे तो 2.5 इंचावरती घालून घेत आहे मी. म्हणजे हे मला परफेक्ट माहीत झालं आहे की कुठला टक्स कितीला येतो, म्हणजे शिवल्यानंतर सहज समजून येतं मैत्रिणी तो. आणि प्रत्येक टक्समध्ये हा 1.5 इंचाचा अंतर असला पाहिजे, ह्या अशा प्रकारे. आणि पाठीमागचा टक्स शोल्डरपासून सेंटरमध्ये खालून 4 इंच उंचीवर ठेवायचा आहे. आणि हे अस्तरवरती करून घ्यायचं आहे, त्यामुळे अस्तर जोडतेवेळी हा असाच भाग वरच्या साईडला येतो, या प्रकारे जोडायचा आणि शिवायला सुद्धा एकदम सोपं होतं. हे आता इथं मी टक्स सुद्धा घालून घेतले आहेत आणि हाताला ही अशी सेंटरमध्ये एक टिक मार्क करून घेतले आहे, त्यामुळे शिवतेवेळी इझी होतं आणि आपल्याला एकदम परफेक्ट काय येत नाही, त्यामुळे ह्या अशा छोट्या मोठ्या टिप्स लक्षात धरावे लागतात. हा समोरचा भाग, त्यामुळे मी थोडंसं टिक मार्क करून ठेवली आहे, समोरचा भाग सहज लक्षात यावा म्हणून. ज्या मैत्रिणी परफेक्ट शिवतात किंवा त्यांनी त्यांचा जो टेलरिंगचा बिझनेस आहे त्यांना माहीत असेल, पण ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी खास महत्त्वाचं आहे. आता इथं ब्लाऊज पूर्णपणे कटिंग करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आता यानंतर बघा मी हाताला समोरच्या भागाला एक मार्क करून घेतला आहे. आता इथं एका बाजूला आपण टक्सला मार्क करून घेतला आहे, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा या प्रकारे करून घेऊ शकता बघा. म्हणजे ज्या मैत्रिणी पहिल्यांदा शिवत आहे त्यांच्यासाठी बघा.
ज्यांनी प्रयत्न करत आहेत शिवण क्लासचा त्यांच्यासाठी, म्हणजे दोन्ही भागांना दोन्ही सेम हे असे टस येतात आणि एकदम कमी वेळात सुद्धा होतंय. आता इथे दोन्ही साईडला सेम आलेले आहेत. आता हा पाठीमागचा भाग सुद्धा एका साईडला आपण शोल्डरच्या सेंटरमधून खाली 4 इंचवरती घालून घेतलेला आहे टक्स. आता दुसऱ्या साईडला सुद्धा या प्रकारे. हे असं तुम्ही मेजरमेंट अगोदर जर मैत्रिणी करून ठेवत असाल तर तुम्हाला शिवतेवेळी खूप इझी होतं. आणि एका ब्लाऊजला तुम्ही जर असं घालत असाल तर दुसरा कोणताही मापाचा ब्लाऊज घेत असाल तर त्याला सुद्धा तुम्ही या प्रकारे टक्स मेजरमेंट टाकून घ्यायचं. अस्तरवरती कटिंग करून घेतली आहे. आता मेन जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती सुद्धा ठेवून कटिंग करून घेतली आहे. आता इथे बघू शकता तुम्ही या प्रकारे मी पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथं महत्त्वाचं बघायचं, उजवा आणि डावी बाजू व्यवस्थित आली आहे का नाही, उलटा कपडा का सरळ आहे हे पण लक्षात घ्यायचं. आणि पाठीमागच्या गळ्याला असते ते मी ब्लाऊज पीसचा आहे तो गळा कट करून घेतला नाही, फक्त अस्तरचा कट करून घेतला आहे. ब्लाऊज पीसचा जर गळा कट करून घेतला तर जोडतेवेळी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी अगोदर गळा जोडून घ्यायचा, त्यानंतर गळा कट करून घ्यायचा. मी अशा प्रकारे ब्लाऊज कटिंग करायला शिकले आहे मैत्रिणींनो. अगोदर परफेक्ट जमत नव्हतं, पण आता सवय झाली आहे की कशा प्रकारे कटिंग करायचं. आणि मी शिवण क्लास न केलेली असा कटिंग करू शकते, तर तुम्ही सुद्धा सहज करू शकता कटिंग आणि ब्लाऊज शिवू शकता. आता इथं गळ्याला जे पायपिंग लागतं त्यासाठी महत्त्वाची टिप्स बघा. आता इथं ब्लाऊज पीसातून एवढा कपडा उरलेला आहे, मी स्केल घेतली आहे आणि स्केलला असा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि आपल्याला ब्लाऊजला गळा जोडण्यासाठी जो क्रॉस कपडा लागतो तो असा कट करून घ्यायचा. अगोदर मी फोल्ड करून घेतल्यानंतर 2 इंचावरती हे अशी टेक मार्क करून घेतली आहे, म्हणजे मला जेवढा लागणार आहे तेवढाच घेतला आहे मी. आणि त्यानंतर मग तो कपडा कट करून घ्यायचा. आता मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की मी कशा प्रकारे ब्लाऊज शिवायला किंवा कटिंग करायला शिकले ते. छोट्या छोट्या गोष्टींचा जर तुम्ही लक्ष दिला तर तुम्हालाही सहज जमू शकतं. आता हा इथं गळापट्टी कट करून घेता येते, अशा प्रकारे कट करून घ्यायची बघा. आणि मित्रांनो या ब्लाऊजचा मी स्टिचिंग व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करीन. अशा प्रकारे मी ब्लाऊज कटिंग करते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त ब्लाऊज कशा प्रकारे मी कटिंग करते ते दाखवले आहे आणि कोणकोणत्या महत्त्वाच्या टिप्स वापरल्या आहेत ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केले आहे.
बघू शकता इथं गळापट्टीसुद्धा अशा प्रकारे मी तयार करून घेतली आहे आणि ती नंतर जॉईन करून घ्यायची. आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.